नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म काही महिलांचे भरायचे राहिले असतील, त्या महिलांनी काळजी करू नका. मित्रांनो, नारी शक्ती दूत हे ॲप गेल्या दोन ते तीन दिवसापासून बंद पडलेलं आहे. मित्रांनो, यामागचं कारण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघूया ॲप चालू कसं करायचं. मित्रांनो, तुम्ही सर्वात पहिले नारी शक्ती दूत ॲप ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला ऍक्सेप्ट टर्म्स आणि कंडिशन पूर्ण ऍक्सेप्ट करायचे आहेत मित्रांनो, आणि इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन होत नाही, खाली तुम्हाला एक्सपेक्टेड इरोर म्हणून नाव दाखवते, यासाठी काळजी करू नका मित्रांनो. प्ले स्टोर वरती या, प्ले स्टोर वरती नारी शक्ती दूत ॲप सर्च करा. त्यानंतर तुम्ही येथे ज्याचा ॲप अपडेटवर आलेला आहे त्यांनी हे ॲप अपडेट करा आणि नंतर ओपन करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर एंटर करा. पुन्हा बघा लॉग इन होते का ते. तर लॉग इन होत नसेल तर एक काम करा, ह्या नारी शक्ती दूत ॲपवर थोडा वेळ प्रेस करून ठेवा. त्यानंतर त्या ॲप इन्फॉर्मेशन मध्ये जा. ॲप इन्फॉर्मेशन मध्ये गेल्याच्या नंतर स्टोरेज अँड यूज मध्ये जा. त्यानंतर त्याचा क्लिअर कॅचे करा. कॅचे केल्याच्या नंतर ॲप पुन्हा ओपन करा. नंबर एंटर करून बघा. नंबर टाकल्याच्या नंतर ऍक्सेप्ट अँड टर्म्स कंडिशन पूर्ण स्वीकारा, लॉग इन करा. लॉग इन पुन्हा होत नसेल तर एक काम करा मित्रांनो, त्यासाठी एकच पर्याय आहे, तुम्ही हे ॲप रात्री बाराच्या नंतर यूज करू शकता. यामध्ये सर्वच महिला आता आपला फॉर्म रिजेक्ट झाला का, अप्रूव्ह झाला का हे चेक करत आहेत आणि ॲपवरती लोड आल्यामुळे ॲप हे चालत नाही. मित्रांनो, हे ॲप रात्री बाराच्या नंतर शंभर टक्के ॲप चालू होणार आहे. ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या महिलांना काळजी आहे मित्रांनो की आपला फॉर्म रिजेक्ट झाला का, अप्रूव्ह झाला का, कशामुळे झाला हे बघण्यासाठी यावरती सर्वच महिला बघत आहेत. त्यामुळे ॲपवर लोड येत आहे म्हणून हे ॲप बंद पडलेलं आहे. त्यासाठी काही काळजी करू नका मित्रांनो. ज्या महिलेचे फॉर्म भरायचे राहिले त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. रात्री बाराच्या नंतर या ॲपवरती काहीही लोड नसतो. त्यासाठी तुम्ही तुमच्या घरच्या महिलेचा कोणाचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर रात्री बाराच्या नंतर फॉर्म भरा मित्रांनो, पूर्ण हे फॉर्म भरले जाईल. धन्यवाद मित्रांनो.